बीड जिल्हा प्रशासनाच्या वतीने सुद्धा स्वातंत्र्य दिनाचा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे आणि या ध्वजारोहण सोहळ्याचे प्रमुख अतिथी मान्यवर मंत्री महोदय सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहण सोहळा संपन्न होत आहे. मंत्री महोदय यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. उपस्थित जिल्ह्यातील सर्व प्रशासकीय अधिकारी श्री अविनाशजी पाठक साहेब, जिल्हाधिकारी बीड, श्री अविनाशजी बारगळ साहेब, पोलीस अधीक्षक बीड, सर्व मान्यवर मंत्री महोदय यांच्या ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे.
परेड! राष्ट्रध्वज को सलाम देंगे.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.
इर्लापल्ले ही विद्यार्थिनी Pramod Mahajan new English school Ambajogai या ठिकाणची आहे. या सर्व विद्यार्थ्यांचा सन्मान शुभ हस्ते संपन्न होत आहे. तसेच पूर्व हा सन्मान संपन्न होतो. तसेच जिल्हा पोलीस दलाच्या वतीने राष्ट्रीय स्तरावरती स्टुडंट पोलीस कॅडेट कार्यक्रम आयोजित करण्यात येतो आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये मदतीने हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. त्याबद्दल जिल्हा परिषद शाळा माध्यमिक पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रमेशराव रोकडे यांना सुद्धा विशेष सेवा पदक घोषित झालेलं आहे. पोलीस उपनिरीक्षक संजय रामराव कुकलारे, पोलीस उपनिरीक्षक श्री संजय रामराव कुकलारे यांना सुद्धा विशेष सेवा पदक प्राप्त झालेलं आहे. त्याबद्दल त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी होतोय. पोलीस उपनिरीक्षक अर्जुन गोलवाल, पोलीस उपनिरीक्षक श्री अर्जुन गोलवाल यांना सुद्धा नक्षलग्रस्त भागात सेवा दिल्याबद्दल विशेष सेवा पदक घोषित झालेले आहे. त्यांचा सुद्धा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय.
एकशे चाळीस कोटी जनतेला मी पंधरा ऑगस्टच्या भारत स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्या जीवनाची आहुती दिली त्या सर्वांना मी मनापासून या ठिकाणी अभिवादन करतो. या भारताची सीमा संरक्षित राहावी यासाठी ज्या शहीदांनी आपलं जीवाचं बलिदान दिलं त्या सर्व शहीदांना सुद्धा मी विनम्रपणानं या ठिकाणी अभिवादन करतो. आज या ठिकाणी ध्वजारोहण करत असताना मी सविस्तर बीड जिल्ह्याच्या एकूण विकासाच्या संदर्भात आणि महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या विविध योजनेच्या संदर्भात आपल्या सर्वांच्या समोर स्वयंस्पष्ट शब्दामध्ये या ठिकाणी विविध योजना, त्याचे लाभार्थी आणि जे लाभार्थी आहेत त्यांना काही अडचणी येत असतील तर त्या अडचणी सोडवण्याच्या बाबतीत सुद्धा माझ्या बोलण्यातून उहापोह या ठिकाणी झालेला आहे. माझं निवेदन या ठिकाणी संपलेलं आहे. आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो त्या माझ्या या माध्यमाच्या प्रतिनिधींना सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या मी मनपूर्वक.
जाहीर आवाहन. अँटी करप्शन ब्युरो बीडतर्फे जनतेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आवाहन.
बीड जिल्ह्यातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की शासकीय कामाकरिता लाच मागणाऱ्या लोकसेवकांविरुद्ध तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंध विभाग बीड या कार्यालयाशी संपर्क साधावा. संपर्क शंकर शिंदे, पोलीस उपाधीक्षक बीड. संपर्क क्रमांक त्र्याण्णव पंचावन्न शंभर शंभर.